परंतु परीक्षेमध्ये जर यांच्याऐवजी मोठ्या संख्या आल्या तर इतका वेळ आपण गुणाकार करत बसणार आहोत का? तर नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत सोपी ट्रिक. काय आहे ती ट्रिक जाणून घ्या. पहिली आणि शेवटची संख्या फक्त यांचा गुणाकार करायचा आहे तुम्हाला. हा गुणाकार येईल एकशे चोपन्न, यात एक मिळवा, उत्तर येईल एकशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार. किंवा मधल्या दोन संख्यांचा गुणाकार करा आणि त्यातून एक वजा करा, उत्तर येईल एकशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार. कसं वाटलं तुम्हाला हे उदाहरण? मला असं वाटतंय की नक्कीच तुम्हाला हे उदाहरण जाणून घेऊन आनंद झाला असेल. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. परंतु परीक्षेमध्ये जर यांच्याऐवजी मोठ्या संख्या आल्या तर इतका वेळ आपण गुणाकार करत बसणार आहोत का? तर नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत सोपी ट्रिक. काय आहे ती ट्रिक जाणून घ्या. पहिली आणि शेवटची संख्या फक्त यांचा गुणाकार करायचा आहे तुम्हाला. हा गुणाकार येईल एकशे चोपन्न, यात एक मिळवा, उत्तर येईल एकशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार. किंवा मधल्या दोन संख्यांचा गुणाकार करा आणि त्यातून एक वजा करा, उत्तर येईल एकशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार. कसं वाटलं तुम्हाला हे उदाहरण? मला असं वाटतंय की नक्कीच तुम्हाला हे उदाहरण जाणून घेऊन आनंद झाला असेल. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. परंतु परीक्षेमध्ये जर यांच्याऐवजी मोठ्या संख्या आल्या तर इतका वेळ आपण गुणाकार करत बसणार आहोत का? तर नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत सोपी ट्रिक. काय आहे ती ट्रिक जाणून घ्या. पहिली आणि शेवटची संख्या फक्त यांचा गुणाकार करायचा आहे तुम्हाला. हा गुणाकार येईल एकशे चोपन्न, यात एक मिळवा, उत्तर येईल एकशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार. किंवा मधल्या दोन संख्यांचा गुणाकार करा आणि त्यातून एक वजा करा, उत्तर येईल एकशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार. कसं वाटलं तुम्हाला हे उदाहरण? मला असं वाटतंय की नक्कीच तुम्हाला हे उदाहरण जाणून घेऊन आनंद झाला असेल. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.